नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अपयश हे जीवनात यशस्वी होण्यासाठीचं इंधन असतं असं सांगून पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी विद्यार्थ्यांना अपयशाची भीती न बाळगता त्याला आपला गुरु बनवण्याचा सल्ला दिला. 10वी 12वीच्या परीक्षांच्या पार्श्वभूमीवर परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्ली येथे आज शालेय विद्यार्थ्यांशी संवाद साधला. या कार्यक्रमाच्या मुंबई शिवाजी पार्क येथील स्काउट आणि गाईडच्या सभागृहात झालेल्या प्रसारण कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्यासह विविध शाळेतील विद्यार्थी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विद्यार्थ्यांना केवळ परीक्षा हेच अंतिम ध्येय न ठेवता सर्वांगीण ज्ञान मिळवण्याचा सल्ला दिला. ते म्हणाले, विद्यार्थ्यांनी केवळ पुस्तकी ज्ञान न घेता आपल्या आवडत्या क्षेत्रात ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करावा. स्वतःला ओळखून वर्तमानातील प्रत्येक क्षण उत्तम पद्धतीने जगावा. विचारांना मनात दाबून न ठेवता कोणतंही वय असो लिहिण्याची सवय कायम ठेवावी, त्यातून आपलं मत व्यक्त होतं, असंही ते म्हणाले. यावेळी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आव्हाने ही सर्वांसमोर असतात, सकारात्मकतेनं त्यावर मात करावी असं आवाहन करून विद्यार्थ्यांनी इतरांशी स्पर्धा न करता स्वतःशी स्पर्धा करावी आणि मनातील भीतीवर विजय मिळवावा. सरावानं सामान्य माणूस देखील असामान्य काम करून असामान्य बनू शकतो. त्यामुळे पंतप्रधानांनी दिलेल्या सल्ल्यानुसार स्वतःला ओळखून स्वतःमध्ये व्हॅल्यू ॲडिशन करण्याचा सल्ला मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी दिला. केवळ परीक्षा हेच अंतिम उद्दिष्ट नसून विद्यार्थ्यांनी जीवनातील आव्हानांशी कसा सामना करावा या दृष्टीनं पंतप्रधानांशी झालेला संवाद हा अतिशय उपयुक्त आहे. पंतप्रधान अतिशय संघर्षमय जीवनातून यशस्वी झाले असून त्यांनी जगात भारताचा चेहरा बदलला आहे. या अनुभवातून विद्यार्थ्यांना जीवनाचं ज्ञान मिळेल हा या कार्यक्रमाचा हेतू असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते SNDT महाविद्यालयाच्या डॉक्टर आदिती सावंत यांच्या कॉटन या पुस्तकाचं मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.